वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात घाणीचे साम्राज्य तर दुसरीकडे रुग्णाचे हाल. शहादा तालुक्यातील वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत 4,20,000 लोकसंख्या जुळली असता दिवसाला फक्त 59 ते 109 रुग्ण येतात तर बाकीचे रुग्ण मंदाना प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन उपचार घेणे पसंत करत आहेत. कारण वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वच्छता नसून चौकडे घाणीचे साम्राज्य असून रुग्णालयाचे वापर झालेले औषधी व इंजेक्शने एकाच कचराकुंडीत टाकण्यात येतो तर शासन मार्फत मिळालेले 27 ब्रेसिट असून देखील रुग्णांना पलंगावर विना ब्रेसिट उपचार होत आहेत. आरोग्य केंद्रात दोन वैद्यकीय अधिकारी लाभले असून कोण केव्हा येत तर कोण केव्हा जात, यामुळे रुग्णांनी वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठ फिरवली असल्याचे समजते. तर मातृत्व अनुदान बुडीत मजुरी योजनेपासून या चालू वर्षी 300 लाभार्थीचे कुठलाही पाठपुरावा घेतला नसल्याने महिला वंचित आहेत. रुग्णालय अंतर्गत सर्व आदिवासी गावे असून नाईलाजाने रुग्णांना खाजगी दवाखान्यात जावे लागत असल्याची बाब समोर आली आहे. अगोदरच 13 जागा रिक्त, त्यावर कर्मचाऱ्यांचे वेळ बंधन नाही. परिसराच्या नागरिकांनी वैद्यकीय अधिकारी विषयी तक्रारी आमच्या कॅमेऱ्यात कैद केल्या आहेत, ते पुढील बातमीपत्रात सादर करू.